नमस्कार मित्रांनो, तर बाळूमामांचा सेवक पालखी क्रमांक बारा या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपल्या या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यामुळे आज आपल्याला सिल्वर प्ले बटन सुद्धा मिळालेला आहे आणि तो सिल्वर प्ले बटन आज आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. याचे अनबॉक्सिंग आपण आज करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तर बाळूमामांचा सेवक पालखी क्रमांक बारा या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपल्या या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यामुळे आज आपल्याला सिल्वर प्ले बटन सुद्धा मिळालेला आहे आणि तो सिल्वर प्ले बटन आज आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. हा तो सिल्वर प्ले बटन. तर आज ही त्याची आउटर कवरिंग आहे आणि या कवरिंगमध्ये तो सिल्वर प्ले बटन आहे. तर याचे अनबॉक्सिंग आपण आज करणार आहोत. आणि अनबॉक्सिंग करण्यापूर्वी तर काही लोकांना प्रश्न पडला आहे की हा सेवेकरी नुसतं यूट्यूबला व्हिडिओच अपलोड करतो, तर मामांच्या सेवेला सेवे सेवेला आहे म्हणून नाही तर सेवा करत नाही. तर मित्रांनो तसं नाही, हा सेवेकरी मामांची सेवा करतो, दिवसभर सेवा करतो आणि दिवसभरात सेवा करून जे मोकळ्या टायमामध्ये तो व्हिडिओ शूट करून घेतो आणि व्हिडिओ शूट करून मग जेव्हा मोकळा टाईम मिळेल त्याला तेव्हा तो अपलोड करत राहतो. आणि हा व्हिडिओ अपलोड करण्यामागचं कारण की क- खूप असे मी आम्हाला कमेंट आलेले आहेत की अं, हा सेवेकरी काम का करत नाही. आणि तर मामाच्या दरबारात केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही, हे खरं खरंच आहे. कारण मामाने सांगितले, जो कोणी माझ्या मेंढ्याची सेवा करेल, जो कोणी माझ्या मेंढ्याची चाकरी करेल, मेंढ्याची सेवा करेल आणि पे- या तळावर माझी राखण करेल, तर त्यासाठी मी त्याच्या घरी चोवीस तास पाणी भरणार आहे.